रवींद्र वस्त्र निकेतन सलगरे घेऊन आले दिवाळी महा फेस्टिवल. 1 ते 30 ऑक्टोबर पर्यंत ऑफर्सचा धुरळा आणि खास दिवाळी गिफ्ट. नारायणपेठ साडी 333, काजू कतली पैठणी 693, गजलक्ष्मी पैठणी 754, राजहंस व कलांजली पैठणी 747, लिनन शर्ट 387, खादी शर्ट पीस 243 आणि बॉईज शर्ट फक्त 199 मध्ये. तर मग त्वरा करा, रवींद्र वस्त्र निकेतन सलगरे आणि शाखा.
ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा. अधिकाऱ्यांच्या टोळ्या निर्माण झाल्यात की काय अशी शंका येते. खासदार रजनी पाटील. डॉक्टर संपदा मुंडे आत्महत्या प्रकरणात अधिकाऱ्यांच्या टोळ्या निर्माण झाल्यात की काय अशी शंका येते. पूर्ण चौकशी झाल्याशिवाय कोणाला क्लीन चिट द्यायला नको होती. गृहमंत्र्यांचे हे सगळं अपयश आहे. येणाऱ्या राज्यसभेच्या अधिवेशनात आम्ही हा प्रश्न उपस्थित करणार असल्याची माहिती काँग्रेसच्या खासदार रजनी पाटील यांनी दिली आहे. रजनी पाटील यांनी डॉक्टर संपदा मुंडे यांच्या कुटुंबियांची भेट घेत सांत्वन केलं. तसेच या प्रकरणात न्याय मिळेपर्यंत आम्ही या कुटुंबाच्या पाठीशी राहणार असल्याचं देखील खासदार रजनी पाटील यांनी म्हटलं आहे. पाहूयात त्या काय सांगतात.
पीडित कुटुंबाशी आज भेट घेतली, संवाद साधलाय. नेते राहुल गांधींना देखील तुम्ही फोन केला होता, त्यांचं काय म्हणणं आलं?
ज्यावेळेला ही घटना घडली त्याच्यानंतर राहुलजींना ही घटना ज्याला लक्षात आली त्याला मी त्यांना फोन करून आणि मेसेज करून निरोप दिला होता. त्यांचं उत्तर आलं मला आणि त्याच्यावर ते म्हणाले की म्हणे कसं झालं, सगळी माहिती त्यांनी पूर्णपणे घेतली. मला वाटतं काल आमच्या भगिनीसुद्धा एक येऊन गेल्या आणि ती इथे आणि ती सर्व माहिती दिल्यानंतर ते म्हणले मला सर्व सविस्तर कळवा तुम्ही. मला जे या कुटुंबियांना भेटल्यानंतर, संपदांच्या कुटुंबियांना भेटल्यावर कळलं ते म्हणजे त्यांची तक्रार बेसिकली कुंपणच ज्याला शेत खातं त्याला न्याय कुणाकडे मागायचा, कारण ज्याच्याकडे ती न्याय मागत होत्या मग ते गृह खातं असो अथवा आरोग्य खातं असो, त्या लोकांनीच त्यांना हॅरॅस केलं असं त्यांचं म्हणणं आहे. आणि याच्यामध्ये कुठेतरी शंका अशी यायला लागली की <clears throat> ती खरोखरच आत्महत्या होती का हत्या होती, ही शंका आता यायला लागलेली आहे. आणि त्यामुळे निष्पक्षपणे पातळीपणाने याची चौकशी झाली पाहिजे, SIT स्थापन झाली पाहिजे ही आमची मागणी आहे. आणि ह्याच्याही पलीकडे जाऊन जे SIT होणार आहे ती SIT सातारामध्ये नको तर आमच्या बीडमध्ये याची हे, कारण यांच्या कुटुंबियांना सातत्यानं त्रास होईल. त्या 2-3 प्रमुख मागण्या यांच्या कुटुंबियांनी केल्या. अतिशय दुःख झालं की एक तरुण मुलगी जी आता आयुष्य उभं राहत होतं आणि एवढ्या छोट्या गावामधून येऊन ती डॉक्टरसारखी उच्च विद्याविभूषित झाली होती आणि MDला तिला ॲडमिशन मिळाली होती. अशा मुलीला शेवटी स्वतः हा मार्ग स्वीकारावा लागला किंवा तिला स्वीकार करायचा वेळ आली. तर मला असं वाटतं की कुठेतरी <clears throat> ह्याची चौकशी झाली पाहिजे. आपण नुसतं म्हणतो की बेटी पढाओ बेटी पढाओ, परंतु या ज्या माझ्या मुली शिकतात, भगिनी शिकतात, त्या भगिनींना कुठे न्याय मिळत नाही. एवढ्या शिक्षित मुलीला जर अशा प्रकारे समोर जावं लागत असेल तर बाकीच्या मुलींचा विचारच नको. आम्ही सरकारला विचारू इच्छितो की अशा प्रकारे तुम्ही स्त्रियांना, महिलांना आणि आमच्या भगिनींना अशा प्रकारे तुम्ही सुरक्षितता देणार आहात का? आणि ही तुमची सुरक्षितता असेल तर हे काय तुमचं डबल इंजिन सरकार असून सुद्धा आमच्या मुली सुरक्षित नाहीत, हे कुठेतरी वाईट आहे. माननीय आदरणीय राहुल गांधी हे या संदर्भामध्ये लक्ष घालतील, त्याच्यामध्ये आम्हाला योग्य तो न्याय, कारण प्रत्येक वेळेला पीडितेच्या मागे उभं राहण्याचं काम कुठलंही पीडित असो या समाजामधला, त्याचं काम राहुलजी गांधी यांनी केलेलं आहे अनेक वर्षामध्ये, त्यामुळे ते निश्चितपणे.